तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय संभाव्य महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज आपण कव्हर करणार आहोत. तसेच सर्वांसाठी एक रिमाइंडर आहे, 470 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे जी की बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी 149मध्ये या PDFला नक्कीच घ्यायचा आहे. हे PDF घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला काय करायचं आहे, 82 08 68 56 24 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेला तर लगेच करून घ्यायचं आहे. का तर एकदम फ्री असते, आपल्याला कुठलाही शुल्क नाही लागत असतो. कशासाठी सबस्क्राईब करायचं असते, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, या कारणास्तव सबस्क्राईब करायचं असते, लगेच करून घ्या. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो असा आहे की राष्ट्रगीताला गाण्यासाठी किती सेकंदाचा कालावधी लागतो ते आपल्याला विचारलेलं आहे. जन गण मन गाण्यासाठी जे आपले राष्ट्रगीत आहे तो, तर 40 सेकंद, 52 सेकंद, 60 सेकंद किंवा 30 सेकंद. तर ऑप्शन क्रमांक 2 2 म्हणजेच या ठिकाणी 52 सेकंदाचा जो कालावधी आहे विद्यार्थ्यांनो राष्ट्रगीताला गाण्यासाठी लागत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा की भारतातील सर्वात छोटे उच्च न्यायालय कोणते आहे ते सांगायचं आहे. सर्वात छोटे असलेले गुवाहाटी, गंगटोक, त्रिपुरा किंवा मणिपूर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गंगटोक येथील जे उच्च न्यायालय आहे ते सर्वात छोटे असलेले दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा की खालीलपैकी कोणत्या फळांमध्ये सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? सी जीवनसत्व असणारे फळे आंबा, लिंबू, पेरू किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. वरीलपैकी सर्वच, पेरू, लिंबू, आंबा या सर्वांमध्येच सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असलेले दिसून येते. प्रश्न चौथा या ठिकाणी पाहूया काय आहे ते. फुफ्फुसाच्या कर्करोगाचे जे प्रमाण आहे अलीकडे कोणत्या कारणास्तव वाढलेले आहे ते सांगायचं आहे. फुफ्फुसाच्या कर्करोगाचे, तर पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. हवेच्या प्रदूषणा कारणास्तव अलीकडेच फुफ्फुसाच्या कर्करोगाचे प्रमाण जे आहे ते वाढलेले दिसून येते. प्रश्न पाचवा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये ताज ऑफ डेक्कन स्थित आहे? ताज ऑफ डेक्कन कोणत्या? अमरावती, जालना, सातारा किंवा औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. छत्रपती संभाजीनगर येथे काय तर ताज ऑफ डेक्कन स्थित असलेले दिसून येते. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न सहावा की 1821 मध्ये मलबार या ठिकाणी सक्तीने कोणत्या धर्माचे जे आहे विद्यार्थ्यांनो दीक्षा देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. वर्ष घ्या सर्वप्रथम लक्षात, 1821 आहे, ठिकाण आहे मलबार येथे. मुस्लिम, हिंदू, बौद्ध किंवा ख्रिश्चन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य आहे. मुस्लिम धर्माची दीक्षा सक्तीने मलबार येथे 1821 मध्ये देण्यात आलेली होते आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आर्य समाजाच्या कार्यकर्त्यांनी जे मुस्लिम धर्मामध्ये सक्तीने त्यांना दीक्षा देण्यात आलेली होती त्यांना पुन्हा स्वधर्मात आणण्याचे कार्य केलेले होते. प्रश्न सातवा, कोणते जीवनसत्व रक्तपेशीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते? कशाचे? रक्तपेशीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास. के, अ, ब, ड. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. के जीवनसत्व रक्तपेशीचे जे प्रमाण आहे ते या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मदत करते नियंत्रित ठेवण्यास. घेऊया पुढचा प्रश्न. फ्लिंट काचेचा जो उपयोग आहे तो काय म्हणजे या ठिकाणी काय बनवण्यासाठी केला जात असतो ते विचारलेलं आहे. फ्लिंट काचेचा उपयोग खिडकी, चष्मा, दरवाजे किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 चष्मा बनवण्यासाठी जे आहे फ्लिंट प्रकारच्या टाईपच्या काचाचा उपयोग केला जात असतो. प्रश्न नववा, आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. ब्रिटिश शिल्पकार Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton किंवा लॉर्ड एल्फिन्स्टन. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. लॉर्ड एल्फिन्स्टन यांना जे आहे आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार असे म्हटले जात असते. घेऊया प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणत्या अभयारण्याला महाराष्ट्राचे भरतपूर असे म्हणतात? महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाणारे अभयारण्य राधानगरी या ठिकाणी कर्नाळा, मयुरेश्वर, नंदूर माधमेश्वर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. नांदूर माधमेश्वर या अभयारण्याला महाराष्ट्राचे भरतपूर संबोधले जाते. 11वा प्रश्न असा आहे, भारतामध्ये आणीबाणीचा जो कालावधी असतो तो किती महिन्याचा असतो? आणीबाणीचे प्रकार 3 असतात, सर्वांनाच माहीत आहे. तर किती कालावधी असतो? 6 महिने, 5 महिने, 3 महिने किंवा 2 महिने. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. 6 महिन्याचा जो कालावधी आहे भारतामध्ये आणीबाणीचा असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 12वा, तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्राच्या पूर्वी कोणते चिन्ह होते ते विचारलेले आहे. चला सांगा, तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्रापूर्वी कोणते चिन्ह होते? विळा, पंजा, चरखा किंवा कणस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. चरखा हे जे आहे अशोक चक्रामध्ये राष्ट्रध्वजामध्ये अशोक चक्रापूर्वी होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 13वा, या ठिकाणी अन्न जास्त दिवस साठवून ठेवल्यास कोणते जीवनसत्व नष्ट होते? अन्नामधून विचारलेले आहे, जास्त दिवस साठवून ठेवल्या कारणास्तव जीवनसत्व अ, ब, क किंवा सी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य आहे. सी जीवनसत्व अन्न जास्त काळ साठवून ठेवल्यास त्यातील नष्ट होत असते.
प्रश्न 14वा, पृथ्वीच्या मध्यातील काल्पनिक रेषेला काय म्हणतात ते सांगायचं आहे. मध्यातील जे गेलेली आहे काल्पनिक रेषेला काय म्हणतात? अक्षवृत्त, विषुववृत्त, कर्कवृत्त किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी एक वेळेस आपण आन्सर कन्फर्म करूया. तर विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर आपल्यासमोर आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विषुववृत्त असे पृथ्वीच्या मध्यातून गेलेल्या काल्पनिक रेषेला संबोधले जात असते. प्रश्न या ठिकाणी 15वा, लोकसभेचा सदस्य सलग किती दिवस गैरहजर राहिल्यास त्याचे सदस्यत्व रद्द होते ते आपल्याला विचारलेले आहे. किती दिवस? 30 दिवस, 40 दिवस, 50 दिवस किंवा 60 दिवस. तर लोकसभेचा जो सदस्य असतो तो सलग विद्यार्थ्यांनो 60 दिवस गैरहजर असेल तर त्याचे लोकसभेचे सदस्यत्व रद्द होत असते आपोआप. प्रश्न या ठिकाणी 16वा, आता या ठिकाणी पूर्वी आपण पाहिले लोकसभेचे, आता विचारलेले आहे की राज्यसभेचे सदस्य सलग किती दिवस गैरहजर असल्यास त्यांचे सदस्यत्व रद्द होते. तर जसे की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 60 दिवस योग्य आहे. लोकसभेसाठी किंवा राज्यसभेसाठी दोन्ही संसदेच्या सभागृहासाठी कोणताही सदस्य सलग 60 दिवस गैरहजर असेल तर त्याचे सदस्यत्व रद्द होते. ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते ते आपल्याला विचारलेले आहे. ब्रिटिश म्हणजे स्वातंत्र्य प्राप्ती होण्याच्या आधीचे जे शेवटचे ब्रिटिश व्हाईसरॉय होते ते कोण राहिलेले आहेत? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शनमध्ये आपल्याला काय दिलेले आहे? Lord Mountbatten, Lord Canning, Warren Hasting किंवा लॉर्ड डलहौसी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लॉर्ड माउंटबॅटन यांनी ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हाईसरॉय असलेले दिसून येतात. प्रश्न 18वा की भारतातील राष्ट्रीय जलचर प्राणी खालीलपैकी कोणता आहे? राष्ट्रीय जलचर प्राणी पापलेट, डॉल्फिन, केकडा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. डॉल्फिन हा जो आहे राष्ट्रीय जलचर प्राणी असलेला दिसून येतो. तर घेऊया प्रश्न 19वा, नरसोबाची वाडी कोणत्या दोन नद्यांच्या संगमावर वसलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न वाचल्याच्या नंतर आणि पर्याय पाहिल्याच्या नंतर उत्तरच तुम्हाला ओळखून येते. पंचगंगा, कृष्णा, वरील दोन्ही किंवा गोदावरी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. कृष्णा, पंचगंगा या दोन्ही नद्यांच्या संगमावर नरसोबाची वाडी स्थित असलेली दिसून येते. प्रश्न 20वा, महात्मा फुले वस्तू संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. महात्मा फुले वस्तू संग्रहालय अहमदनगर, मुंबई, पुणे किंवा भुसावळ. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 3 म्हणजेच पुण्यामध्ये महात्मा फुले वस्तू संग्रहालय स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न 21वा की विक्टोरिया मेमोरियल हॉल जो आहे तो कोणत्या शहरामध्ये येतो किंवा स्थित आहे ते सांगायचं आहे. तर ऑप्शनमध्ये काय आहे? कलकत्ता, दिल्ली, चेन्नई, अलाहाबाद किंवा प्रयागराज. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कलकत्ता या ठिकाणी जे आहे विक्टोरिया मेमोरियल हॉल स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 22वा, केरळ या राज्याचा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणता आहे? राज्य पहिले लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. राज्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी केरळ हे. तर कुचिपुडी, कथकली, गरबा किंवा गरवाली. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कथकली हा केरळ राज्याचा नृत्य प्रकार असलेला आपल्या सर्वांना माहीतच असेल, नसेल तर कळालेलीच आहे. प्रश्न या ठिकाणी 23वा दिसून येतो असा की सर्व कर्मचारी महिला असलेले देशातील पहिले टपाल कोणते आहे, ज्या टपालमध्ये एकही पुरुष नाही, सर्व कर्मचारी महिला असलेले. तर ऑप्शनमध्ये काय आहे या ठिकाणी दिल्ली, मुंबई, चेन्नई, सुरत. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. तर दिल्ली येथील टपाल मध्ये जे आहे सर्व कर्मचारी महिला असलेले दिसून येते. प्रश्न एक या ठिकाणी 24वा असा आहे की समुद्र शक्ती हा युद्ध अभ्यास जो भारत आपला देश आहे तो कोणत्या देशासोबत करतो ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये ऑस्ट्रेलिया, जर्मनी, इटली, इंडोनेशिया. तर समुद्र शक्ती हा जो युद्ध अभ्यास आहे इंडोनेशिया या देशासोबत आपला देश जो आहे विद्यार्थ्यांनो करत असतो. प्रश्न 24वा, महाराष्ट्रामध्ये एकूण कृषी विद्यापीठाची स्थापना जी किती संख्या जी आहे ती किती आहे ते विचारलेलं आहे. कृषी विद्यापीठाची 5, 4, 6 किंवा 7. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 4 कृषी विद्यापीठाची जी संख्या आहे ती असलेली दिसून येते. प्रश्न 26वा की रेखावृत्त मूळ खालीलपैकी कोणत्या देशातून जातो ते विचारलेलं आहे. रेखावृत्त तर भारत, जर्मनी, फ्रान्स, इंग्लंड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. इंग्लंडमधून जो आहे रेखावृत्त हा मूळ गेलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न कव्हर करूया 27वा, जो की आहे खालीलपैकी कोणतीही जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे. सर्वोच्च पर्वतरांग विचारलेली आहे. निलगिरी, काराकोरम, अरवली किंवा सातपुडा. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. काराकोरम पर्वतरांग जगातील सर्वोच्च पर्वतरांग असलेली विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 28वा, कॅल्शियम कार्बोनेटचा जो वापर आहे तो खालीलपैकी कोणती वस्तू बनवण्यासाठी केला जात असतो? कॅल्शियम कार्बोनेट. तर ऑप्शनमध्ये आहे टूथपेस्ट, चुना, सिमेंट किंवा वरीलपैकी सर्व. तर कॅल्शियम कार्बोनेट बनवण्यासाठी वरीलपैकी सर्व म्हणजेच सिमेंट, चुना तसेच टूथपेस्ट बनवण्यासाठी केला जाताना दिसून येतो.
प्रश्न 29वा, महाराष्ट्राची इंद्रायणी नगरी असे कोणत्या जिल्ह्याला किंवा कोणत्या शहराला म्हटले जाते? इंद्रायणी नगरी. तर ऑप्शनमध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अमरावतीला जे आहे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्राची इंद्रायणी नगरी असे संबोधले जाते. प्रश्न 30वा, होमिओपॅथीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. ॲलिओपॅथी, होमिओपॅथी असे जे आपले जे आहेत तर त्यांचे जे आहे जनक कोणाला म्हणतात ते विचारलेले आहे. Edward Jenner, Fleming, doctor Hahnemann किंवा डाल्टन. तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर हाइनमन यांना जे आहे कशाचे होमिओपॅथीचे जनक असे म्हटले जाते. आता पुन्हा एकदा रिमाइंडर की देऊ इच्छितो या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी 470 पेजेसचे एक PDF तयार केलेली आहे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी. हे PDF आपल्याला फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांनो 149मध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन किंवा मोटिवेशन आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटलं तरी चालेल द्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.